वाढदिवसाचे औचित्य साधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लताताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत मनोज शिंदे यांचा शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश झाला. यावेळी शिवसेना वागळे विभाग प्रमुख परेशजी चाळके आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. खूप दिवसापासून मनोज शिंदे यांची काँग्रेस पक्षात घुसमट वाढली होती. यावेळी पक्षाकडून सुद्धा त्यांना विधानसभेची उमेदवारी नाकारण्यात आली. याचवेळी त्यांनी अपक्ष फॉर्म भरल्याने पक्षाकडून त्यांना 6 वर्षासाठी निलंबित करण्यात आले. तरीही त्यांनी अनेक वेळा काँग्रेसमध्येच राहण्याची इच्छा दर्शवली होती, परंतु पक्षश्रेष्ठींकडून त्यांना हवा तसा प्रतिसाद न मिळाल्याने शेवटी त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश करण्याचा निश्चय केला आणि 24 नोव्हेंबर आपल्या वाढदिवसाच्या दिवशी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यापुढे शिवसेनेशी एकनिष्ठ राहून पक्षाच्या सर्व तत्वांशी जुळवून घेण्याचा निर्धार त्यांनी यावेळी केला. तसेच पक्ष जी जबाबदारी देणार ती मी आनंदाने स्वीकारेन अशी भावना सुद्धा मनोज शिंदे यांनी यावेळी व्यक्त केली.
गुलाबी साडी या गाण्याची फरमाईश.
लताताई मागे आहेत, त्यांनी माझ्या मागे पाठिंबा दिला. त्याच पाठी लागल्या होत्या की कुठल्या परिस्थितीमध्ये तुम्ही येत असाल तर मी तुम्हाला घ्यायला तयार आहे. या ठिकाणी आमचा विक्रम देखील फार ॲक्टिव्ह आहे. मी सर्वांना धन्यवाद करतो आणि आपल्याला आपले बरेच कार्यक्रम असतील तर थोडा वेळ आपण जर या ठिकाणी वेळ दिला तर बरोबर आणि नंतर मी पुढच्या शिवसेनेच्या कार्यक्रमाला ठीक आहे, काय हरकत नाही. आणि या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश करतो असं या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद, आपण आलात, आपण आलात त्याबद्दल मी आपला आभारी आहे आणि मला अपेक्षा आहे की आपण देखील माझ्या वाढदिवसानिमित्त दोन शब्द बोलून या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि मला जे प्रेम या ठिकाणी देतात त्यांना संबोधित करा. धन्यवाद.
सांगितलं की मी जाहीरपणे शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि बॅनर पण मला दाखवला आणि घराजवळ झेंडा पण येणार आहे, तो पण धनुष्यबाण बाप्पा. छान झालं ना सर? मस्त एकदम छान झालं. त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्यांच्या वाढदिवसामध्ये जाहीरपणे त्यांनी कबूल केलं की आजपासून माझा शिवसेनेमध्ये प्रवेश आहे, म्हणून त्यांना वाढदिवसाच्या सगळ्या कुटुंबांना पण माझ्या शुभेच्छा आणि त्यांना पण माझ्या खूप खूप शुभेच्छा.
याच्या मागे मुळात आपण बघता की लोकसभेपासून नव्हे तर त्याच्या आधीपासून, म्हणजे असं नाही की सत्ता ज्यावेळेला आमची होती, मी आता सन्माननीय मुख्यमंत्र्यांची नावं घेत नाही, पण ज्यावेळेला सत्ता होती त्यावेळेला देखील माझ्या कार्यकर्त्याला, माझ्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला साधा SCO देखील मिळाला. आणि खास करून ठाणेकरांना तर गेली 30-35 वर्ष अन्याय झालेला आहे. सन्मान तत्कालीन कैलासवासी आमदार कोळी साहेब, क्रांती कोळी साहेब, त्याच्यानंतर पक्षाने ठाण्याकडे ढुंकून देखील बघितलं नाही आणि त्याची आम्ही वारंवार वारंवार त्या त्या ठिकाणी आमच्या मागण्या करत होतो. बोर्ड तर जावा, बोर्ड कुठला असू दे तो जाऊ द्या, MSC तर सोडा, SO देखील त्या ठिकाणी दिला नाही. आणि नंतर हळूहळू असं झालं की ठाण्यात नव्हे तर कोकणामध्ये देखील दिलं नाही. आणि त्याची अतिशयोक्ती एवढी व्हायला लागली की लोकसभेला आम्ही एवढी मागणी केली की कमीत कमी साधा एक तरी खासदार आम्हाला ठाण्या ते बॉम्बे गोव्याच्या बॉर्डरवर एक तरी खासदार द्या, तोही दिला गेला नाही. त्याच्यानंतर देखील आम्ही बैठक मागवली. सन्माननीय कोकणाचे प्रभारी मुझफ्फर हुसेन, मीरा भाईंदरला त्या ठिकाणी सभा झाली. त्या ठिकाणी आमचे सेंट्रलचे मिनिस्टर रमेश चेन्नीथला, नाना नाना पटोले सर्व आले होते. आणि ते आल्यानंतर त्यांनी मंजूर केलं की हा खऱ्या अर्थाने ठाण्यावर आणि कोकणावर अन्याय झालेला आहे आणि ज्या ठिकाणी लोकसभेला एखादी तिकीट द्यायची होती तर ती न न दिली नाही, परंतु हा अन्याय विधानसभेला होणार नाही. आम्हाला थोडंसं बरं वाटलं की चला विधानसभेला आम्हाला न्याय मिळेल आणि विधानसभेला न्याय मिळेल असं वाटल्यानंतर विधानसभेला देखील जवळजवळ एक 92 सीटा आहेत इथून गोव्यापर्यंत, फक्त 4 सीटा या ठिकाणी दिला, त्या 4 सीटा हरणारा आम्हाला दिला. नव्हे तर त्या 4 सीटाने आमच्या घटक पक्षाने त्या ठिकाणी बंडखोर उभे केले आणि त्यांना पाडले. आज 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 घटक पक्षातले मग पवार गट असू दे किंवा त्या ठिकाणी उद्धव ठाकरे गट असू दे, हा आमच्या पक्षाला दबाव तंत्र वापरून पोखरत आहे, पोखरत आहे, पोखरत आहे. आणि हे पोखरत असताना आमच्या काँग्रेस पक्षाचं चिन्ह आणि झेंडा कोकणात नष्ट होते. बाकी सर्व नेते आता पाकिट बहादूर नेते झाले असे म्हणावं लागेल. कालपर्यंत कार्यकर्त्यांवर आरोप करत होता, पण मी तर म्हणजे एकट्याचीच होती नव्हती. मी आमच्याबरोबर असणारे जितेंद्र आव्हाड असू दे, प्रताप सरनाईक असू दे, रवी पाठक असू दे, सर्व वेळोवेळी पक्ष सोडून गेले असतील, परंतु मी शेवटपर्यंत वाट बघत होतो की कधी ना कधीतरी न्याय मिळेल. त्याच्यामुळे माझ्या एकट्याची गळचेपी नव्हती, ही गळचेपी संपूर्ण कोकणाची होती. या कोकणामध्ये त्यावेळेला असा अन्याय झाला, त्यावेळेला त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल अविनाश लाड कणकवलीला उभा राहिला, या ठिकाणी सचिन पोटे कल्याणला उभे होते, रोहित साळवे उभे होते, मी या ठिकाणी उभं होतो. काही लोकांनी जबरदस्तीने माघार घेतली, मग नैराश्य होऊन काम केलं नाही, सर्वांनीच बंडखोरी करायला सुरुवात केली. त्याच्यामुळे हे नैराश्य आहे आणि आम्हाला कुठल्याच भविष्यामध्ये काँग्रेस कोकणाकडे लक्ष देणार नाही. माझं अजूनही सर्वांना आव्हान आहे की कृपया जो जो कोणी अजून विचार करत असेल त्यांनी शिवसेनेमध्ये येऊन त्यांचं नेतृत्व मी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, डॉक्टर आमचे श्रीकांतजी शिंदे, आमचे नरेश म्हस्केजी, प्रताप सरनाईक, आमचे पाठक साहेब, या ठिकाणी जे जे काय नेते आहेत त्या ठिकाणी त्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी विकास करू. सर्वांनी मान्य केलं. आजपासून माझा काँग्रेसला रामराम आणि मी जय महाराष्ट्र बोलायला तयार झालो.